सर आपल्याला आता मोर बनवायला शिकवत आहेत. सर, ही माती कुठली?
माती काळा टेराकोटा माती.
टेराकोटा माती घेतली सरांनी, एकदम सॉफ्ट.
माती काळा परतला. त्याला असा एक रोल करून घ्यायचा.
रोल करायचा आहे आधी.
बघा हो, मोर बघा.
चला बघा, बघून घ्या सगळ्यांनी मोर कसा करता येते.
त्याला असा एक बेस करून घ्यायचा.
बेस करतोय आपण आधी.
मग त्याचे पंख, ते म्हणजे पिसारे आहेत ना, ते करायचे.
हां, अच्छा, म्हणजे पूर्ण बेसच करायचा आधी.
हां, असा रोल केलात ना, त्याला चपटा करायचा.
हे काय पिसारा करताय का त्याचा?
हां, पिसारा. हा पिसारा तुम्ही असा लावून घेऊ शकता.
हम्म.
असा पिसारा.
हम्म, हम्म.
हे फिनिशिंग करून घ्यायचं त्याला. आता ह्याचं मान करून घ्यायची, मी चोच वगैरे सगळं करून घ्यायचं होतं.
स्पॉन्जला प्रत्येक वेळेस लावून घ्यायचं ना?
हां, मग याचं काय म्हणतात ते?
तुमचं काल इन्स्टावरच पाहिले ना.
पाहिलं?
म्हणजे थोडं
तुम्ही टाकत जा ना सर त्याच्यावरती काय काय बनवून, एवढं छान छान बनवता आणि टाकायचं.
हो, टाकायचं टाकायचं टाकणार तर तुम्हीच मला सांगितलं, मी ते टाकू का?
हां, चालेल.
हे ना, तर तिची चोच बनवून घ्यायची.
अरे वा.
ठीक आहे.
हम्म.
तुम्ही असं इकडे फिरवलेलं करू शकता, इकडे करू शकता.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही जा शेप देऊ शकता.
जसं हवंय तसं आपण हे करू शकतो.
हॅलो सर, नमस्कार.
ते असं लाकडाच्या खोडावर बसल्यासारखं दाखवतात.
हां हां
हम्म. इथे आपण खाली असं असं ट्री पण बनवू शकतो की ट्रीवर बसलाय, हो की नाही?
हां हां हां. तुम्हाला जसं हवं आहे तसं ना तसं बनवू शकता.
जसं हवं तसं.
त्याचे पंख बनवायचे का?
हम्म. हम्म.
सेम दोन गोळे घ्यायचे पहिला, असे रोल करून घ्यायचे पहिला. एका साईडला जाड, एका साईडला कमी करून घ्यायचे.
हां हां हां.
तर थोडं चपटं करायचं असं, असं पंखांच्या आकारासारखे करून घ्यायचं त्याला.
हम्म, ते मोराचे पीस असतात ते.
नाही, इकडचं असं हा पिसारा तुम्हाला का सोपा दाखवतो.
पिसारा, हां हां, अच्छा, मग कुठले? हां, इथले साईडचे का?
असे पंख असे.
हां हां, साईडचे.
हा, थोडंसं क्रॅक झालं ना, त्याला पाणी लावायचं.
हम्म. स्पंज ओला ठेवायचा, त्याला हात लावायचा सारखा सारखा. असं कोरडं वाटलं तर मग त्याला हे असं करून घ्यायचं डॅब डॅब, किंवा हात ओला करून लावायचा.
हे असे याला पंख असे इथं लावायचे.
म्हणजे ते क्रॅक. हम्म.
आता थोडे जाड झाले ते, मी याला पातळ करून पण लावा.
खरंच. हम्म हम्म. आपण पातळ आपल्याला हवं तसं आपण करू शकतो, जाड बारीक.
असं इकडचं पंख लावून घ्यायचं.
हम्म हम्म.
त्याला इकडं असं मर्ज करून घ्यायचं पूर्ण प्रॉपर असं.
हम्म. अच्छा.
हे असं आहे ना,
हम्म, मर्ज करायचं. ते मोराची बॉडी आणि ते पंख लावलेले ते दोन्ही मर्ज करायचं.
म्हणजे पंख निघून. हा, ठीक आहे. असा हा मोरचा शेप तयार झाला.
हम्म हम्म.
आता ह्याची फायनल डिझाईन आता ह्याचं जे काय तुम्हाला डिझाईन करायचं आहे त्याला.
हम्म.
मोराचे डोळे इथे नुसतं प्रेस करायचं, असं गोल करायचं. तसं सेम ह्या बाजूला. आता मोराची चोच.
याचे टूल्स मिळतात बाजारामध्ये, त्या टूल्सनी बरोबर आपण चोच बनवू शकतो. दुसरीकडे बोट ठेवायचं आणि एका साईडला टूल्स ठेवायचं आणि प्रेस करायचं.
ठीक आहे. आता ह्याला ना हे पंख पिसारे असतात ना, तसे बनवायचे होते.
पेनच्या मागचं साईड आहे त्याने पिसारा बनवतोय आपण.
तुम्ही असं पण बनवू शकताय.
टूल्स जरी नसले तरी पण आपण काही पण घरामध्ये ज्या वस्तू आहेत, पेन, पेन्सिल, पट्टी किंवा इवन चमचेसुद्धा आपण वापरू शकतो की ज्याने आपल्याला जसा हवा तसा आकार बनवू शकतो. बघा नुसतं खराब झालेला पेनने सुद्धा सरांनी किती छान आकार दिलाय, डिझाईन काढली. खरंच खूपच छान.
ठीक आहे.
हो.
आता ह्याला जे खवले खवले करायचे आहेत ना, तर तुम्ही इथे पेनानं त्याला असं करू शकता.
हो, थोडं तिरपं करायचं पेनची मागची साईड आणि हे करायचं.
सेम तसंच ह्या बाजूला करून घ्यायचं.
हम्म.
आणि ह्याच्या पाठीमागे ना असं लाईन टाकायची असं. ओके, तुम्ही मला असे तर वरती डिझाईन पण टाकू शकता अशी, जशी मोराच्या पाठीवरती असते तसं.
हम्म. हम्म.
ठीक आहे. आता तुम्ही ह्याला इकडे पण परत साईडला डिझाईन टाकू शकता.
अच्छा, पिसाऱ्याला.
हां, म्हणजे पिसाऱ्याचं त्याला लुक येईल त्याला.
हम्म. हम्म.
ठीक आहे, आता ह्याला तुरावरचा.
आपण टेराकोटा माती आणून आपण हा व्हिडिओ बघून आहे तसाच छान किंवा आपली कल्पनाशक्ती वापरूनही आपण थोडासा डिफरंट वगैरे आपल्याला आवडेल तसा मोर आपण बनवू शकतो. हा सर मर्ज करताय त्याचा तुरा. छानच.
तुम्ही आता हे खाली जा आहे ना, हा ह्याला पण तुम्ही डिझाईन करू शकता.
असं तुम्ही असं धरा, फिरवा.
एक तुम्ही असं डिझाईन त्याला करू शकता. इथे पकडलात ना सुरुवातीला, हा लास्ट पर्यंत असा ओढतच घ्यायचा इकडे.
अच्छा, उचलायचं नाही तर फक्त प्रेस करत जायचं.
हा, असं.
हम्म.
असं पण तुम्ही डिझाईन करू शकता.
खरंच.
आणि पेनानं हवं असेल तर तुम्ही
छानच, सुंदरच.
ठीक आहे, असा मोर तयार होतो. काय झालं?
हा बघा, एक छानसा मोर झाला आहे. आपण तो बनवू शकतो. एकदम इझी पद्धतीने शिकवला आहे सरांनी.
प्रेस करत जायचं आतमध्ये.
खूपच सुंदर.
नाही सर, ते आलं.